अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बुधवारी 17 एप्रिलला आहे रामनवमी. तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला कुठले उपाय करायचे आहे? रामनवमीच्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या समस्या, सगळ्या प्रकारच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक समस्या ज्या आहे त्या दूर होतील आणि तुमचं आयुष्य हे सुखकर होण्यासाठी तुम्हाला खूप फायदा होईल. घरामध्ये बघा, सुखशांती नांदण्यासाठी त्या घरातले जे आई वडील आहे, नवरा बायको आहे, ते सतत काही ना काही प्रयत्न करत असतात की आपल्या घरामध्ये सगळ्या प्रकारचा आनंद हा नांदला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमी पडायला नको, यासाठी घरातले नवरा बायको खूप झटत असतात. तर त्यासाठीच अशा अमुक एक दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर तुमच्या घरामध्ये आनंद येण्यासाठी तुम्हाला त्याची खूप मदत होते. आणि बघा, रामनवमी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी देशभरातल्या राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामांची पूजा केली जाते, राम जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि रामनवमीची पूजा कशी करायची आहे याबद्दलची सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कालच्या का परवाच्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि रामनवमीच्या दिवशी तुम्ही जर पूजा केली, प्रभू श्रीरामांची पूजा केली आणि काही हे खास उपाय केले ना, तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा तुमच्यावर 100% होते. तर कुठले उपाय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले बघा, परत एकदा मी सांगते की 17 एप्रिलला म्हणजे परवा बुधवारी आहे रामनवमी. तर उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जर खूप समस्या असतील, आजकाल बघा खूप ऐकायला येतं, लग्न झालं आणि अगदी एखाद दोन महिन्यामध्ये भांडणं सुरू होतात किंवा पती पत्नीचा संसार अगदी 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष व्यवस्थित चाललेला असतो, पण अचानक काहीतरी होतं की त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काहीतरी अडचणी, समस्या ज्या आहेत त्या सुरू होतात. तर अशा प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी खीर बनवायची आहे. तर खीर तुम्ही कुठलीही बनवू शकतात, गव्हाची बनवू शकतात, तांदळाची बनवू शकतात किंवा शेवयांची खीर, कुठल्याही प्रकारची खीर, फक्त तुम्हाला खीर बनवायची आहे. आणि ती खीर जी आहे ती तुम्हाला संध्याकाळी जेव्हा चंद्राचा प्रकाश येतो, ठीक आहे, तर संध्याकाळी तुम्हाला चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर ती थोडा वेळ तरी ठेवायची आहे आणि त्यानंतर ती खीर पती पत्नीने मिळून खायची आहे. प्रसाद म्हणून अगदी तुम्ही थोडीशी का होईना खायची आहे, घरातल्यांनीच ती खायची आहे आणि पती पत्नीने तर नक्की खायची आहे. हे केल्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही गैरसमज झालेले आहे, अडचणी आहेत, तर ते दूर होतात आणि तुमच्यामधील प्रेम वाढतं, दुरावा जो आहे तो दूर होतो. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे रामनवमीला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन ओम श्रीम हरी रामचंद्राय श्री नमहा या रामरक्षा मंत्राचा जर तुम्ही 108 वेळेस जप केला आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे, म्हणजे पहिल्यांदा तांब्या एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, 108 वेळेस तुम्हाला सोबत मंत्र दिला आहे तर तो तुम्हाला जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे पाणी तुमच्या घरामध्ये सगळीकडे कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात जे काही वास्तुदोष आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, तर ती दूर होण्यासाठी मदत होते. बघा, आपल्या घरामध्ये दुःख, अडचणी, संकट, भांडणं हे का होतात? जर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, घराला दोष लागले असतील, कोणाची वाईट नजर असेल, तर त्यामुळे ह्या दोषांमुळे, घरातल्या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्याला या अडचणींना सामोरं जावं लागतं. तर त्यामुळे ती ऊर्जा पहिले कमी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण घरामध्ये जर दोष खूप असतील तर तुम्ही किती पण सेवा करा, काही करा, तर ते सेवेचा फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही. म्हणून घरातली नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी या मंत्राच्या पाण्याचा तुम्हाला उपाय करायचा आहे. यानंतर बघा, रामनवमीच्या दिवशी बघा प्रभू श्रीराम आले का तिथे हनुमानजी असतातच. हनुमान जे आहे ते प्रभू श्रीरामांचे एकदम निस्सीम भक्त होते. तर त्याच्यामुळे तुम्हाला श्री रामनवमीच्या दिवशी श्री हनुमानांची सुद्धा तुम्हाला काहीतरी सेवा करायची आहे. मंदिरात जा, तुम्ही हनुमान चालिसेचा पाठ वाचा, दिवसभर ऐका, रामरक्षा ऐकायची आहे, सेवा पण कुठली करायची हे सगळी माहिती मी तुम्हाला दिली आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं हनुमान चालिसेचा पाठ तुम्हाला करायचाच आहे. असं केल्यामुळे त्या व्यक्तीवर प्रभू श्रीराम आणि हनुमानांची कृपा होते. आणि आपल्याला माहिती, ज्यांच्यावर प्रभू श्रीरामांची कृपा होते ना, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणींना ते अगदी चुटकीसरशी ते मार्ग काढत असतात, त्यातून त्या समस्येला ते दूर पळवून लावत असतात. तर त्याच्यामुळे हनुमानांची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे धनलाभाचे योग मिळवण्यासाठी तुम्हाला उपाय सांगते. रामनवमीच्या दिवशी कोणत्याही राम मंदिरामध्ये तुम्हाला भगवा ध्वज म्हणजे नारंगी रंगाचा जो झेंडा आहे तो तुम्हाला दान करायचा आहे आणि पिवळ्या रंगाचा पदार्थ जो आहे तो तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. यासोबतच केशरयुक्त दुधाने श्रीरामांचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतात, म्हणजे धन कमवण्याचे जे मार्ग आहे ते तुम्हाला सुचतात. कधी कधी बघा असं होतं की नोकरी गेलेली असते हातातून आणि आपल्याला पैसे कमवण्याचा एकसुद्धा मार्ग सापडत नसतो की काय करावं असं सुचतच नाही. तर हा जर तुम्ही उपाय केला तर धन कमवण्याचे मार्ग जे आहे ते तुमच्यासाठी खुले होतात. आणि या दिवशी जसं मी तुम्हाला सांगितलं, रामरक्षा आणि हनुमान चालिसेचा पाठ करायचाच आहे, तर त्यामुळे प्रभू श्रीराम जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, तुमची असलेली संपत्ती त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी या तुम्हाला उपायाचा खूप फायदा होईल. यासोबतच बघा, तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल तेव्हा तुम्ही जर विष्णू सहस्रनाम ऐकलं असेल तर त्याच्यामध्ये बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते, त्यामध्ये हे शब्द आहेत, श्रीराम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम श्रीराम नाम वरानने. तर हे विष्णू सहस्रनामामधले हे शब्द आहेत. तर तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल तेव्हा हे तुम्हाला एकदा तरी म्हणायचं आहे. या मंत्रामुळे प्रभू श्रीराम जे आहे ते लवकर प्रसन्न होतात, भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे आणि याच्यामुळे घरामध्ये आनंद टिकून राहतो. यासोबतच या दिवशी श्रीरामांना पिवळे कपडे जे आहे ते तुम्ही स्वतः परिधान करा, ते त्यांना अतिशय प्रिय आहे. आणि पिवळे वस्त्र जर आपण तुम्ही अर्पण केले किंवा दान केले तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप त्याचा शुभलाभ होतो. गरिबांना तुम्ही अन्न, वस्त्र, तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही दान करा. शुभ दिवशी जर तुम्ही काही दान केलं ना तर त्याचा तुम्हाला खूप भरभरून फायदा होत असतो. यासोबतच पुढचा उपाय म्हणजे राम आणि सीता, आपल्याला माहिती की प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये सीता माता सुद्धा त्यांचंसुद्धा मूर्ती असते. तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला शेंदूर लावलेल्या हनुमानांच्या मूर्तीचा शेंदूर सीता मातेंच्या चरणी लावायचा आहे. बघा, तुम्ही जेव्हा हनुमानाच्या मंदिरामध्ये जाता तर त्यावेळेस आपण बघतो की तिथे शेंदूर असतो, हनुमानांना पूर्ण शेंदूर लावलेला असतो. तर तिथला थोडासा शेंदूर घेऊन तुम्हाला सीता मातेंच्या चरणी लावायचा आहे आणि नंतर सीता मातेला अगदी मनापासून हात जोडून जी काही तुमच्यामध्ये इच्छा आहे, ज्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करताय, ते तुम्हाला अगदी भक्तिभावनेने मनपूर्वक तुम्हाला नमस्कार करून सांगायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यातले मोठ्यात मोठे अडथळे जे आहे ते दूर होतात, घरामध्ये सुख शांती नांदते. यासोबतच तुम्ही सकाळी श्री रामनवमीच्या दिवशी तुम्हाला दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी घालून श्रीरामांवर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं की श्रीरामांची तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल, कारण बघा आपले जे स्वामी समर्थ आहे तेच ब्रह्मांड नायक आहेत, तेच ब्रह्मा, तेच विष्णू, तेच महेश्वर, सगळं काही आहे. तर त्याच्यामुळे तुमच्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीवर सुद्धा दक्षिणावर्ती शंखाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या कुठल्याही प्रकारची शारीरिक, मानसिक, आर्थिक कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर त्याच्यापासून तुम्हाला सुटका मिळते. आणि बघा, या दिवशी पती पत्नीने प्रभू श्री रामांसह सीता मातेची पूजा करा. जमेल तेवढी तुम्हाला यथाशक्तीने तशी तुम्ही पूजा करा, त्यामुळे तुमचं वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल. आणि हे उपाय अतिशय सोपे सोपे आणि अतिशय महत्त्वाचे आहे, खूप प्रभावी उपाय आहे. बघा, मी तुम्हाला जे काही उपाय सांगितले ते बिलकुल अवघड नाही आहे, अतिशय सोपे उपाय आहे, पण तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचा 100% लाभ होईल. तर हे उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.